तर बांधवांनो, हे राम मंदिर होणार हे पाचशे वर्षापूर्वी भविष्यवाणी सांगितली होती बघा. एवढंच नाही तर राम मंदिरानंतर पाच ज्या घटना घडणार आहेत भारताबद्दल त्याची भविष्यवाणी अच्युतानंद स्वामी यांनी सांगितली बघा. ह्या घटना सगळ्या घडत चालल्या तंतोतंत अगदी बरोबर. ते पाहण्यासाठी ऐकण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ ऐकल्यानंतर आपण hindu असल्याचा गर्व आपल्याला होईल बघा. तर बांधवांनो, गंगा नदी मोठी नाही किंवा गोदावरी मोठी नाही, तीर्थामध्ये प्रयाग मोठं नाही, परंतु सगळ्यात मोठी आपली अयोध्या नगरी आहे बघा. कारण प्रभू रामचंद्रांनी राम अवतार या ठिकाणी घेतलाय. अहो एवढंच नाही तर प्राचीन काळामध्ये सात मोक्षदायी अयोध्येला म्हटलं जातं की अयोध्याच्या भूमीमध्ये गेल्यानंतर मोक्ष प्राप्त होतो, असं अयोध्येला एवढं महत्व होतं. परंतु प्रभू श्रीरामांच्या नंतर काही काळातच मुस्लिम राजकर्त्यांनी आपल्या भारतावरती म्हणजे आपल्या हिंदुस्थानवरती आक्रमण केलं या बाबरानं. आणि या बाबराच्या सेनापतीनं लाखो सेना त्या ठिकाणी आणून, दारुगोळा आणून तोफांनी आपलं राम मंदिर उद्ध्वस्त केलं. अहो लाखो साधूंनी आपले प्राण दिले राम मंदिराचं संरक्षण करण्यासाठी. पण या महापापी हैवान राक्षसानं राम मंदिरात जागी बाबरी मशीद बांधली बघा. परंतु बांधवांनो, सत्य हे कधी लपत नसतं. hindu धर्म त्यांनी नष्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु hindu धर्म प्रत्यक्ष देवी देवतांना तयार केलाय बघा. सनातन कधीही नष्ट होणारा, म्हणून सत्य हे कधी लपत नसतं. अनेक संघर्ष झाला, अनेकांनी मस्जिदीची वकिली केली की मस्जिद आहे त्या ठिकाणी म्हणून. कित्येक लोक म्हणायचे त्या ठिकाणी शाळा बांधा, कॉलेज बांधा, परंतु बांधवांनो, सत्य हे कधीही लपत नसतं. पाच ऑगस्ट दोन हजार वीस ला त्यातून विजय मिळाला आणि भव्य असं राम मंदिराचं काम ते झालं आणि आज राम मंदिर पूर्णत्वास येत आहे, थोडंसं काम बाकी. आणि बावीस जानेवारीला भव्य अशा मंदिरामध्ये रामलल्लाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होते बघा. परंतु बांधवांनो, ही सगळीची भविष्यवाणी पाचशे वर्षापूर्वी आधी ओरिसामधलं जे जगन्नाथपुरीचं मंदिर आहे, भगवान विष्णूंना अर्पण असलेलं मंदिर, या ठिकाणी अच्युतानंद महाराज यांनी ही भविष्यवाणी केली बघा. ताडाचे झाडं असताना त्याच्या पानावरती लिहून ठेवली भविष्यवाणी आणि तंतोतंत घटना खऱ्या होतात बघा. हे राम मंदिराचं भविष्यही त्यांनी सांगितले. तर बांधवांनो, पहिली त्यांची भविष्यवाणी, पाच भविष्यवाण्या त्यांनी केल्या आहेत, त्या आपण आज पाहणार आहोत. पहिली भविष्यवाणी, भयंकर असे स्फोट होणार आहेत या दुनियेमध्ये, होणार आहे, महामारी येणार आहे बघा. करोना हा जो मध्ये आजार आलता त्याला महामारी म्हटले साधूंनी त्या ठिकाणी. हे सगळ्या घटना घडणार आहेत आणि ज्या वेळेला प्रभू रामाचा ध्वज उडेल त्यावेळेला रामराज्य परत स्थापित होणार आहे. संत अच्युतानंद दास अफाट दिव्य शक्ती त्यांना संपन्न होती बघा, फार मोठी योगी होती आणि त्यांनी ताडाच्या पानावरती सगळी भविष्यवाणी लिहून ठेवली बघा. आणि तंतोतंत हे सगळं खरं होते बघा. महामारी आलतीच पाठीमागं, युद्ध सुद्धा चालूच आहे. तर बांधवांनो, दुसरी भविष्यवाणी अशी, भारतामध्ये hindu राष्ट्र बनवण्यासाठी मागणी वाढणार आहे. आणि आपण पाहतोय वीसशे वीसशे चौदा पासून, म्हणजे दोन हजार चौदा पासून ह्या घटना घडतात. अनेक लोक म्हणतायत की hindu राष्ट्र तयार करा, नाव द्या. तर बांधवांनो, हजारो वर्षापूर्वी सगळीकडे भगवा रंग होता बघा, सगळीकडे. आणि आजही बघा नेपाळमध्ये ही मागणी वाढली hindu राष्ट्र करण्याची. रस्त्यावरती लोक उतरल्यात त्या ठिकाणी बघा काठमांडूमध्ये की hindu राष्ट्र घोषित करा. अहो, हजारो वर्षापूर्वी संपूर्ण दुनिया ही भगवी होती बघा, सगळीकडे भगवा रंग होता. आणि आज फक्त भारत आणि नेपाळपर्यंत हा सीमित झालाय बघा. हा मनामध्ये एक प्रश्न येतो आपल्या की hindu राष्ट्र कधी घोषित होणार? तर बांधवांनो, जुना जर इतिहासाचा अभ्यास केला तर अखंड हिंदुस्थान फार मोठा होतो आपला. अफगाणिस्तान सुद्धा आपल्या भारतातलाच हिस्सा आहे. असे अनेक देश आहेत की ते आपल्या भारतातले आहेत. ज्यांना काही इतिहास माहित नाही त्यांना खोटं वाटेल, पण अखंड हिंदुस्थान फार मोठा होता आणि सगळीकडे भगवाच होता बघा. तर बांधवांनो, खरंच hindu राष्ट्र घोषित होईल का हो? पण नक्की होणार बघा, यात भविष्यवाणी सांगितली. दोन हजार चोवीस मध्ये जे election होणार आहे बघा, जे election होणार आहे त्याच्यातून जो पंतप्रधान होईल त्याचा हात कोणी धरू शकत नाही बघा. तिथून पुढे भारत आपला विश्वगुरु बनण्यासाठी तयार होणार आहे बघा. अखंड जगाचा गुरु हा भारत बनणार आहे, विश्वगुरु. तिसरी भविष्यवाणी पहा, साधू महाराजांनी सांगितले अच्युतानंदांनी, भारतातून विदेशी लोक बाहेर जाणार. बांधवांनो, भारत हा लोकतांत्रिक देश आहे, सगळ्याला माहिती आहे आपल्याला बघा. ज्याला भूक लागली त्याला रोटी मिळते या ठिकाणी, अन्न मिळते. ज्याला आश्रय नाही त्या ठिकाणी आश्रय मिळतो भारतामध्ये बघा. अशी कित्येक लोक आहेत की भारतामध्ये येऊन राहतात, कारण तिथं कुणीही काय म्हणत नाही बघा, काय विजा लागतोय का काय नाही. परंतु काही विद्रोही शक्ती आहेत आपल्या देशात, अशा काही शक्ती त्या येऊन बसल्यात बघा, अनेक जाती धर्माच्या स्वरूपात. चीनची बी काही लोक आहेत जासूस म्हणून या ठिकाणी काम करतात. अहो, काही इस्लामिक ठेकेदार आहेत भारतामध्ये, काही बांगलादेशी आलेत. आणि या सगळ्या लोकांनी बघा इथली आपली आधार कार्ड बनवलेत, भारताचा वास्तव्याचा असलेला पुरावा तयार केलाय आणि देशातील मूळ लोकांना ही लोक त्रास देतात बघा. आणि या लोकांना साथ आपल्या भारतातीच काही गद्दार लोक आहेत पहिल्यापासूनचीच, ती या लोकांना केवळ मताच्या अधिकारासाठी यांना जवळ करतात. परंतु बांधवांनो, अच्युतानंद महाराजांनी अशी भविष्यवाणी सांगितली की दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस या काळामध्ये अशा काही घटना घडणार आहेत की भारतातून विदेशी लोक बाहेर पळून जाणार.
पळून जातील ही लोक बाहेर, आणि जे या ठिकाणी राहणार त्यांना जाळून टाकलं जाणार. हे सत्य आहे बांधवांनो. तर चौथी भविष्यवाणी, तिसरं महायुद्ध होणार आहे बघा त्यांनी सांगितले. आणि याची सुरुवात दोन हजार बावीस पासूनच सुरू झाली बघा. रशियानं युक्रेनवरती केलेला हल्ला, केवढं मोठं महाभयंकर युद्ध चाललं होतं बघा. अमेरिकेला सर्व शक्तिमान मानलं जातं, परंतु अमेरिका सुद्धा रशियाला घाबरते बघा. तर बांधवांनो, आज आपल्या भारत देशातील लाखो तरुण पोटा पाण्यासाठी परदेशात गेलेत बघा. अनेक लोक आहेत, इंजिनियर आहेत, काही शास्त्रज्ञ आहेत, काही कंपनीमार्फत गेल्यास, परंतु असं महाभयंकर युद्ध झाल्यास ही लोक परत आपल्या देशात परत मायभूमीमध्ये येणार आहेत बघा. आणि हे युद्ध झाल्यानंतर एवढी परिस्थिती बेकार होणार आहे की लोकांना अन्न खायला मिळणार नाही बघा. एवढी महाभयंकर परिस्थिती होणार आहे असं लिहून ठेवले भविष्य. कारण अन्नधान्याचा साठा हा भारतामध्ये जास्त आहे बघा आपल्याकडं. बाकीकडे युद्ध होणार, तिथला अन्नधान्याचा साठा सगळा संपणार आणि तिथली जी लोकं आहेत आपली गेलेली परत आपल्या भारतामध्ये येणार, हे असं सांगितले त्यांनी. पाचवी जी भविष्यवाणी सांगितली महाराजांनी बघा, भारताला पश्चिमेकडून धोका आहे युद्धाचा बघा. ज्या वेळेला शनी हा मीन राशीत प्रवेश करेल, जम्मू काश्मीरमधून घुसपेट चालली या आधीच त्या महाराजांनी लिहून ठेवले बघा. तिथून त्रास होणार आहे भारताला, युद्ध होणार आहे. पाकिस्तान आणि चीन चीन हे दोन्ही मिळून षडयंत्र करतात भारतावर युद्ध करण्यासाठी, परंतु याचा त्यांना काही उपयोग होणार नाही बघा. कारण भारत हा शक्तिमान देश आहे, संघटित देश आहे. आणि ज्या वेळेला भारत हे सगळं सहन करून एकदा पाकिस्तानवरती परत युद्ध करणार आहे बघा, हमला होणार आहे, आणि त्यावेळेला पाकिस्तानचं काय होईल हे तुम्हाला तर नक्कीच माहीत आहे. बांधवांनो, हे जे महाभयंकर युद्ध होणार आहे याच्यामध्ये रुसची जी सर्व लोकसंख्या आहे ती नष्ट होणार आहे बरं बघा रुसची, आणि याची जागा रशिया घेणार. आणि बांधवांनो, अमेरिका हा सर्व शक्तिमान असना असला तरी तो पाण्यात डुबणार आणि नष्ट होणार आहे अमेरिका. आणि अखंड या दुनियाची लोकसंख्या चौसष्ट लाख फक्त होणार आहे बघा. अखंड दुनियाच्या चीन तर नष्टच होणार आहे. आणि भारतामध्ये एक असा राजा होणार आहे की त्याची संतान कोणी नसणार आणि फार मोठा योगी पुरुष असणार आहे तो राजा. आणि बांधवांनो, यावेळेस ज्या व्यक्ती राहणार आहेत सत्य आणि धर्माने चालणारी लोकच फक्त जिवंत राहणार आहेत बघा तुम्ही. सत्य आणि धर्माने चालणारी लोक हीच फक्त जिवंत राहणार आहेत. ज्याचा अध्यात्मावरती विश्वास आहे, ज्याचा देवावरती विश्वास आहे, जो भगवंताची भक्ती मनापासून करतो, जीवाला जीव जाणतो, अशीच लोक फक्त राहणार आहेत चौसष्ट लाख. आणि आपला आजचा हा भारत अखंड हिंदुस्तान म्हणजे विश्वगुरु बनणार आहे आपला हिंदुस्तान. अशा प्रकारे बांधवांनो, पाच या भविष्यवाणी अच्युतानंद महाराज यांनी जगन्नाथपुरी भव्य असं मंदिर आहे जगन्नाथपुरीला, भगवान विष्णूचं अर्पण. त्या ठिकाणी भविष्यवाणी सगळी ताडाच्या पानावर लिहून ठेवल्या पाच भविष्यवाण्या आहेत. आणि बांधवांनी ह्या भविष्यवाण्या सगळ्या खऱ्या होत चालल्यात बघा, तंतोतंत, की त्यांनी राम मंदिर होणार ही भविष्यवाणी सांगितली होती त्यांनी, आणि आज राम मंदिर त्या ठिकाणी उभं राहिलं. पाचशे वर्षापूर्वी ही सगळं लिहून ठेवलं होतं बघा. हे अजिबात खोटं नाही, सत्य आहे सगळं. आणि त्या मार्गानं सगळ्या घटना घडत आहेत. भारत हा विश्वगुरु बनणार हे निश्चित. तर बांधवांनो, ही सुंदर अशी माहिती आपल्याला जर आवडली असेल तर आपण लाईक करा आणि नवीन चॅनलवरती असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय श्रीराम अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.